आज बाजार उघडताच असं काय झालं की ज्यामुळे सोनं तोंडावर आपटलं? आज सोन्याच्या भावात असा किती रुपयांनी बदल झाला ज्यामुळे अचानक ग्राहकांची दुकानावर प्रचंड गर्दी झाली? सरकारने असा कोणता निर्णय घेतला की ज्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव कंट्रोलमध्ये आला? ग्राहक अक्षरशः नाचू लागले. इतके दिवस सोन्याचे भाव बेलगाम घोड्यासारखे पळत होते, पण मात्र आता सोन्याच्या भावाला कुठेतरी ब्रेक लागताना का पाहायला दिसत आहे? संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आता सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झालीय. दुकान उघडायच्या आधी लोक दुकानाच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना दिसत आहे. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की आज सकाळी जे घडलं त्यांनी संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मोठी घोषणा केली आहे, ज्यांनी इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. ही एक प्रचंड मोठी सुवर्णसंधी आहे. आता त्यामुळेच गर्दी होताना दिसत आहे. मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानांमध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्णसंधी आलेली आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत आहेत? आजचा ताजा भाव काय आहे? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे? सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्णसंधी आहे का? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्णसंधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या, दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. सोन्यामध्ये जे बदल झाले, मग आजचे ताजे भाव काय आहे? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे 1 ग्रॅम, 8 ग्रॅम, 10 ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर का आहे, जे तुम्हाला आज मोदीजींच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे, ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सोने चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला तो ऐतिहासिक आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले. तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहे. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात रेव्स जाईल. याचं तथ्य काय आहे ह्याचा एक खुलासा आज केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारात नेमका काय ट्रेंड चालू आहे? तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान हे रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं, ते कधीच खाली येत नव्हतं. कोरोनासारखी महामारीसुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापलथ झाली? ह्याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा. या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली, सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहे, ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत.
तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 प्रति किलो होता. एका दिवसात तो 1,01,000 रुपये झाला. पाहता पाहता 1,78,000 प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी 1,36,000 रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात 40,000 रुपयाची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश, कारण की चांदी आणि सोन्याचा फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्याने 1,02,000चा उच्चांक तोडून 1,12,000चा उच्चांक गाठलाय. पण तिथे सोनं टिकेल का? सोनं खाली आलं. रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली, तिच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. गर्दी सकाळपासून झाली. सोनं रिसेट स्टेजमध्ये आहे की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे? मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय? तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहे, जास्त न वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार आहे, किती रुपयांनी भाव कमी झालेत ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला खरेदी करायची सुवर्णसंधी आहे का हेही टिप सांगणार आहोत. पहा, आता 18 कॅरेट सोन्याचे दर, 1 ग्रामचा दर आहे 8,550 रुपये, 8 ग्राम सोनं आहे 68,400 रुपये, 10 ग्राम 85,500 रुपये, 22 कॅरेट सोन्याचा दर 1 ग्राम वजनी 10,488 रुपये, 8 ग्राम सोन्याचे दर 83,904 रुपये, 10 ग्राम सोन्याचे दर 1,04,880 रुपये, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर 1 ग्राम 11,400 रुपये, 8 ग्राम सोन्याचे दर 91,200 रुपये, 10 ग्राम वजनी 1,14,000 रुपये.
तर हा आजचा भाव आहे. आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का? तर पहा, 24 कॅरेट सोनं हे किती रुपयांनी उतरलं आहे, 22 कॅरेट किती रुपयांनी उतरलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे का आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढते, मग आता खरेदी करायचे की थांबायचे? दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचे? कारण की लग्नसराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहावं? तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगितला की हे सोनं 1.5 लाखापर्यंत जाऊ शकतं. तर आता एक असाही सल्ला देण्यात आला की ज्यांना सोनं घ्यायचे त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण अशी एक माहिती देण्यात आली, जर इतिहास बघितला तर 2009ला सोन्याचा भाव जवळपास 14,000 ते 16,000 तोळा होता, 15-17 हजार झाला, 21,000 ते 32,000 झाला आणि आता तो 1,12,000च्या पुढे निघून गेलाय. मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं आत्ता लग्न आहे, म्हणजे आता ज्याच्या घरात कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्नसराई जवळपास सुरू होणारच आहे, त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत. तर त्या पर्यायांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आज मिटला खुश झालेले आहेत. पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल, कमी होईल, कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळतं आहे.
तर आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा, त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत, त्यामध्ये सोन्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, आता एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये जी खाद्यपदार्थ होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता, काहींचा 28% वरून 12% केलाय, काहींचा 28 वरून 18 केलाय, तर काहींचा 12 18 वरून 10 किंवा 5% करण्यात आलाय. पण सोन्याचा जो GST होता तो मात्र 3% होता. मग 3% जो GST आहे तर त्या GST मध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काही सांगितलेलं नाहीये. पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचे तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे. आता एक जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो आता उच्चांक पातळीच्या देखील पुढे त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं आता खरेदी करणं गरजेचं आहे, कारण की वाट पाहत बसतील तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमा करत थोडं थोडं त्या ठिकाणी जर जमा करत गेलात तर नक्कीच तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्ही काही 1 लाखाला खरेदी केलं, काही 1 लाख 5 ला, काही 1 लाख 10 ला, 1 लाख 15 ला, 1 लाख 20 ला, असं करत करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात आणि त्यांचं जर ॲव्हरेज काढलं, उदाहरणार्थ तुम्ही 1 लाख रुपयांपासून भाव सुरू केला आणि 1,50,000 पर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी 5 तोळं सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे ॲव्हरेज जर काढलं तर ते ॲव्हरेज तुम्हाला 1,000च्या आसपास येईल, म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही ॲव्हरेजिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तर हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचं, विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झाले. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्नसराईत आणखीनच डिमांड वाढणार आहे. त्यामुळे सोनं हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त दिसत आहे. तर तो सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.